नशेबाजी एक बीमारी है. सिगारेट, गांजा, दारूमुळे आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचवू शकता, ते पण फक्त एका कॉलमुळे. मग विचार कसला करताय? आजच आमच्याशी संपर्क करा. आत्मशक्ती व्यसनमुक्ती केंद्र, मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठावन्न सहासष्ट पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस व चौऱ्याऐंशी एकोणसाठ एकतीस पंच्याहत्तर अठ्ठेचाळीस. राहण्याची, जेवणाची आणि औषधांची उत्तम सोय. आमचा पत्ता: घर नंबर दोनशे त्र्याहत्तर, मीरा बंगला, E M E colony, Nagar Pathardi road, Vadarwadi, Bhingar, Ahmednagar.
नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four. बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
दिव्यांगांची शिबिरे विळदघाटात नव्हे तर जिल्हा रुग्णालयात घ्या, खासदार लंके यांचे निर्देश. वैद्यकीय महाविद्यालयाच्या जागेबाबत संयुक्त बैठक बोलवा. अहमदनगरच्या प्रस्तावित जिल्हा वैद्यकीय महाविद्यालयाच्या जागेबाबत आरोग्य व महसूल विभागाची संयुक्त बैठक बोलवण्याचे निर्देश खासदार निलेश लंके यांनी दिले. तसेच दिव्यांगांची शिबिरे विळदघाटातील विखे फाउंडेशनमध्येच का घेतली जातात, जिल्हा शासकीय रुग्णालयात का होत नाहीत असा सवाल करताना अनेक रुग्णांना पुण्यातील ससून रुग्णालयात पाठवले जाते. ससूनच्या ताकदीचेच नगरचे सिव्हिल व्हावे अशी अपेक्षा लंके यांनी यावेळी व्यक्त केली. जिल्हा शासकीय रुग्णालयात उपजिल्हा रुग्णालय, ग्रामीण रुग्णालय व धर्मदाय आयुक्तालयाअंतर्गत चालवण्यात येणाऱ्या रुग्णालयांचा आढावा खासदार लंके यांनी घेतला. बैठकीसाठी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर संजय घोगरे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर बापूसाहेब नागरगोजे, काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष किरण काळे, शिवसेना ठाकरे गटाचे संभाजी कदम, दिलीप सातपुते, माजी महापौर भगवान फुलसौंदर, विक्रम राठोड, अभिनय गायकवाड, गौरव घोरपडे आदी यावेळी उपस्थित होते. लंके म्हणाले की, धर्मादाय कार्यालयाकडे नोंदणीकृत असलेल्या रुग्णालयात आरक्षित खाटा ठेवण्यात येतात, मात्र काही रुग्णालयामध्ये त्याचा लाभ दिला जात नाही. दिव्यांगांची गैरसोय होऊ नये यासाठी योग्य प्रकारची अंमलबजावणी करण्याचे निर्देश लंके यांनी बैठकीत दिले. जिल्हा आयुष रुग्णालय मोठे आहे, मात्र अजूनही पूर्ण क्षमतेने ते कार्यरत नाही, त्यामुळे हे रुग्णालय खुले करावे. जिल्हा वैद्यकीय महाविद्यालयासाठी बुरुडगाव रोड येथे जागा आहे. हा विषय माझ्या मुख्य अजेंड्याचा असून या जागेबाबत संयुक्त बैठक बोलवा असे निर्देश लंके यांनी दिले. महात्मा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत दरवर्षी धर्मादाय आयुक्तालयाकडून चालवण्यात येणाऱ्या विखे फाउंडेशनला चाळीस कोटी रुपये दिले जातात. हे उत्पन्न मात्र दाखवले जात नाही. उत्पन्नाच्या दोन टक्के निधी खर्च करणे अपेक्षित आहे, मात्र तेथे हे होत नसल्याचे त्यांनी सांगितले. राहुरीचे विवेकानंद रुग्णालय बंद करा, लंके यांचे निर्देश. राहुरी येथील विवेकानंद रुग्णालय हे विखे फाउंडेशनमार्फत चालवले जाते. धर्मादाय आयुक्तालयामार्फत चालवण्यात येणाऱ्या या रुग्णालयात रुग्णच येत नसतील तर ते बंद करून टाका असे निर्देश खासदार लंके यांनी दिले. या निमित्ताने खासदार लंके यांनी विखे यांना शह दिल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे.
आज भेट नाही, अ, मी सिव्हिल हॉस्पिटल आणि माझ्या मतदारसंघातील प्रत्येक आरोग्य केंद्राच्या बाबतीतला एक आढावा बैठक त्या ठिकाणी पार पडलेली आहे. त्यामध्ये सगळ्या गोष्टी मी जाणून घेतल्या. समोरच आयुष्यमान भारतचं एक मोठं हॉस्पिटल झालेलं आहे. ते हॉस्पिटलसुद्धा चांगल्या पद्धतीने रन झालं पाहिजे आणि बरेच काही पेशंट सिव्हिल हॉस्पिटलला आल्यानंतर ते पुण्याला ससून हॉस्पिटलला रेफर का होतात त्याची पण माहिती घेतली. कारण आपल्याला सुद्धा ससून हॉस्पिटलच्या ताकदीचं हॉस्पिटल आपलं सिव्हिल हॉस्पिटल झालं पाहिजे, यामागे आमची भूमिका आहे. आपल्या उपज या भागामध्ये मी शासकीय मेडिकल कॉलेजच्या बाबतीत सुद्धा मी ज्यावेळेस दिल्लीमध्ये मागणी केली त्याच्या सुद्धा त्या बाबतीत सुद्धा या ठिकाणी चर्चा झाली, अनेक विषयावर चर्चा झालेली. I C यूचे बेड कसे वाढवता येतील यासाठी आपल्याला काय करता येईल या सगळ्या गोष्टी आम्ही समजून आज घेतलेल्या आहेत आणि त्या बाबतीत आम्ही पुढे जाणार आहे.
माननीय उच्च न्यायालयाने एक स्कीम केलेली आहे, तर त्या स्कीममध्ये इंडिजंट पेशंट आणि विकर सेक्शन पेशंट म्हणजे ज्यांचं उत्पन्न एक लाखाच्या ऐंशी एक लाख ऐंशी हजाराच्या आत खाली असेल त्यांना मोफत उपचार आणि ते जे तीन लाख साठ हजाराच्या पर्यंत असेल त्यांना सवलतीमध्ये पन्नास टक्के सवलतीमध्ये उपचार देण्याची तरतूद आहे.
हां हां
आणि मग त्यांच्यासाठी प्रत्येक एक पंधरा आमच्या चॅरिटीच्या लिस्टवर सव्वीस हॉस्पिटल्स आहेत. आता त्या सव्वीस हॉस्पिटलपैकी दहा हॉस्पिटल्स हे चांगले मोठे हॉस्पिटल्स आहेत.
कुठं येते
ते दहा हॉस्पिटल म्हणजे आनंदऋषी हॉस्पिटल, विखे, प्रवरा, याच्याशिवाय कोणतं आहे?
सगळी संस्था ना.
साईबाबा, साईनाथ. मी लिस्ट देते, याच्यात सगळे त्यांची माहिती.
तुम्ही जिल्ह्याचं काम पाहता का?
हां, पूर्ण जिल्ह्याचं चॅरिटी कमिशन ऑफिस जिल्ह्याच्या ठिकाणीच आहे.
जिल्ह्याचं काम पाहता का? नाही जरा ते फॅन बंद कर, ते फॅनचाच आवाज मोकळा करते, आवाज बस ए सी ला वाटलं असतं.